आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडवत जुना बुधवार पेठ संघानं दोन एक अशा गोल फरकानं संध्यामठ संघावर मात केली. या विजयानं बुधवार पेठ संघानं स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. दरम्यान शुक्रवारी शिवाजी तरुण मंडळ आणि खंडोबा तालीम मंडळ यांच्यात दुसरा उपांत्य सामना खेळवला जाईल. तटाकडील तालीम मंडळ आणि भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं तसंच नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकारातून Kolhapur आत अटल चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. आज सायंकाळच्या सत्रात संयुक्त जुना बुधवार पेठ आणि संध्यामठ तरुण मंडळ यांच्यात पहिला उपांत्य सामना झाला. सामन्याच्या सुरुवातीपासूनच जुना बुधवार पेठ संघातील खेळाडूंनी गोलसाठी चढाया केल्या. सामन्याच्या तेहतीसाव्या मिनिटाला बुधवार पेठच्या सचिन मोरेनं मिळालेल्या संधीचं सोनं केलं. जोरदार फटका मारत त्यानं पहिला गोल नोंदवला. या गोलची परतफेड करण्यासाठी संध्यामठच्या कपिल शिंदे, विश्वदीप भोसले, इलियन शर्मा यांनी चढाया केल्या, पण त्यांना यश आलं नाही. मध्यंतराला काही वेळ असतानाच रिपीट मध्यंतराला काही वेळ असतानाच बुधवार पेठच्या रविराज भोसलेनं दुसरा गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशी भक्कम आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात संध्यामठच्या श्रेयस मरळकर, प्रथमेश सुतार, यश जांभळे, प्रथमेश जाधव, सिद्धेश साठे या खेळाडूंनी गोलसाठी जोरदार प्रयत्न केले. सामन्याच्या एकसष्टाव्या मिनिटाला एल डोंगलनं गोल नोंदवला. त्यानंतरही संध्यामठनं अनेक चढाया करत गोलसाठी प्रयत्न केले, पण बुधवार पेठ संघाची बचावफळी भक्कम असल्यानं त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. निर्धारित वेळेत बुधवार पेठ संघानं दोन एक अशा गोलफरकानं संध्यामठ तरुण मंडळावर विजय मिळवत स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. दरम्यान शुक्रवारी शिवाजी तरुण मंडळ आणि खंडोबा तालीम मंडळ यांच्यात दुसरा उपांत्य फेरीतील सामना होईल.